आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा 100 एक्सप्रेसमध्ये. बंगळुरूतल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या गैरवर्तणुकी प्रकरणी कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी वादग्रस्त विधान केलंय. अशा छोट्या गोष्टींसाठी दगडफेक करणं, सरकारी मालमत्तेचं नुकसान करणं योग्य नाही, कायदा हातात घेणं योग्य नाही असं बसवराज बोम्मई यांनी म्हटलंय. बोम्मईंच्या वक्तव्यावरून आता संताप व्यक्त केला जातोय. भाजपच्या सीएमसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबत झालेलं गैरवर्तणूक ही छोटी गोष्ट आहे का, असा सवाल आता विचारला जातोय.
ಒಂದೇ ನಿಮಿಷ, ಇನ್ನಷ್ಟು ಕಠಿಣ ಕ್ರಮಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ತೇವೆ. ಈ ಥರ ಘಟನೆಗಳು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ವಿಚಾರದಲ್ಲಿ ಘಟನೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಕಲ್ಲು ತೂರಾಟ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಸಾರ್ವಜನಿಕ ಆಸ್ತಿ ಪಾಸ್ತಿ ಹಾನಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಸರ್ಕಾರ ವಾಹನಕ್ಕೆ ಆಸ್ತಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಕಾನೂನು ಬಾಹಿರ. ಈ ಥರ ಪುನಃ ಪುನಃ ಆಗದಂತೆ ಆ ಪೊಲೀಸರಿಗೆ ಒಂದು ದೀರ್ಘಾವಧಿ ಕ್ರಮವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾನು ಸೂಚನೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಒಂದು.
कर्नाटकमधील घटनेचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी निषेध केलाय. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कर्नाटक सरकारला तातडीनं कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणीही त्यांनी केली आहे. कर्नाटकातील मराठी बांधवांवर अत्याचार केला जात आहे आणि आता तर शिवरायांसारख्या आपल्या आराध्य दैवतासोबत गैरवर्तणूक केली जाते, सरकार याकडे डोळे झाक करत आहे असं दुर्दैवी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबत गैरवर्तणूक केल्याप्रकरणाचा निषेध व्यक्त करावा तितका कमी आहे असं एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत. त्याचबरोबर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य बेताल आहे असंही शिंदे म्हणाले. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी बोम्मई यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे.
आराध्य दैवताचा अशा प्रकारचा अवमान करणं याची निंदा करावी तेवढी थोडीच आहे. आणि यावर एवढ्या मोठ्या घटनेवर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण क्षुल्लक आहे असं वक्तव्य करणं म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. त्या वक्तव्याचा देखील निषेध करावा तेवढा थोडाच आहे. यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या घटना अनेक घडलेल्या आहेत आणि म्हणून ज्या समाजकंटकांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या आपल्या आराध्य दैवताचा अशा प्रकारचा अवमान करणं याची निंदा करावी तेवढी थोडीच आहे.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अशा प्रकारे विटंबना करणारे हे जे कोणी नराधम आहेत ते कर्नाटक सरकारने पहिल्यांदा तर यांना शोधून काढायला पाहिजे होतं. मात्र कर्नाटकचे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मय्या यांनी असं म्हटलं, त्यावर कळस असा केला की शिवाजी महाराजांचा अपमान म्हणजे ही आमच्याकरता फार लहान गोष्ट आहे. म्हणजे एकंदरीत Maharashtra तील आणि देशातील जनतेने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टीचे Maharashtra तील लोक असू देत किंवा कर्नाटकमधील लोक असू देत, या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना म्हणजे कमी त्यांच्या दृष्टीने कमी विषय वाटतो. त्यांना नरेंद्र मोदी हे महाराजांपेक्षा ग्रेट वाटतात.
बंगळुरूतील घटनेचे मुंबईमध्ये सुद्धा पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. मुंबईमध्ये शिवालयासमोर शिवसेना कार्यकर्त्यांनी कर्नाटक सरकारविरोधात जोरदार निदर्शनं केली. यावेळी शिवसैनिकांनी भाजप कार्यालयाकडे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं. यावेळी कर्नाटक सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान काही शिवसैनिकांनी भाजप कार्यालयातील कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याचं पाहायला मिळालं.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना होते, त्या ठिकाणी विटंबना झाल्यानंतर देशभराचे प्रतिसाद उमटत आहेत, मुंबईत उमटत आहेत, Maharashtra त उमटत आहेत. मुंबईमध्ये ही मुस्कटदाबी कशासाठी? आम्ही निषेध करणार, कर्नाटक सरकारचा निषेध करणार, भाजपचा निषेध करणार, केंद्र सरकारचा निषेध करणार. आणि जी त्यांनी मुक्तफळं उधळली आहेत मुख्यमंत्री बोपईंनी, त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो, धिक्कार करतो आणि शिवरायांचा अपमान हा Maharashtra सहन करून घेणार.
कर्नाटकातील घटनेनंतर शिवसेना आक्रमक झालेली आहे. पुण्यातील स्वारगेट इथं शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. कर्नाटकच्या बसेसवर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भगव्या रंगामध्ये शिवसेना जय Maharashtra लिहून निषेध केला आहे.
हा आम्ही निषेध व्यक्त करतो, कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज जे आमचे दैवत आहेत, तर त्यांची जर विटंबना होत असेल तर त्यांच्या गाड्या काय इथं त्यांच्या म्हणजे जर लोक असते तर लोक पण मारले असते, कारण कमी करणार नाही, कारण शिवसेना ही मराठी माणसांसाठी आहे आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांवरती जर अशी विटंबना होत असेल तर आम्ही सुट्टी देणार नाही. हा फक्त निषेध.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवछत्रपतींनी पूर्ण देशाला दिशा दिलेली आहे आणि हिंदुत्वाचं सरकार जर म्हणत असेल आज भारतामध्ये आणि त्या कर्नाटक राज्यावर भाजपचं सरकार आहे आणि त्यांच्याच भाजपचेच आज गृहमंत्री आज येणार आहेत उद्या पुण्यामध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीचं पूजन करणार आहे. काय चाललंय म्हणजे शिवाजी महाराजांचा वापर फक्त तुम्ही राज्य चालवण्यासाठी करताय, मतं गोळा करण्यासाठी करताय का?
उस्मानाबादेतील शिवप्रेमी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. उस्मानाबादमध्ये कर्नाटक सरकारचा पुतळा जाळत शिवप्रेमींनी या प्रकरणाचा निषेध केला. त्याचबरोबर कर्नाटक राज्याचा ध्वज जाळत शिवप्रेमींनी कर्नाटक सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबत झालेल्या गैरवर्तणुकी प्रकरणी ही जी घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक आहे. देशाच्या गृहमंत्र्यांनी आपल्या भाषणातून छत्रपतींचा गौरव केलाय, मात्र कर्नाटकमधल्या घटनेचा उल्लेख केला नाहीये. तिथल्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा समाचारही घेतलेला नाहीये. राज्यातील भाजपचं नेतृत्वही या घटनेवर मूग गिळून शांत बसलेलं आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या वतीनं बेमुदत धरणं आंदोलन करण्यात आलेलं आहे. बार्शीतील शिवाजी महाविद्यालया परिसरामध्ये हे आंदोलन करण्यात आले. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नसल्यामुळे ते आक्रमक झालेत. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
चिपळूण बचाव समितीच्या वतीनं भीक मांगो आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. चिपळूणच्या नद्यांमधील गाळ काढण्यासाठी शासनाकडून पैसे नाही आहेत. तसंच भीक मागून मिळवलेले पैसे शासनाला देण्यात येणार आहेत. या पैशातून शासनाला अर्थसहाय्य नक्कीच होईल असा विश्वास चिपळूण बचाव समितीनं व्यक्त केला आहे. Maharashtra च्या राजकारणात एक किस्सा घडलेला आहे. किस्सा आहे चार्टर प्लेनवरून. प्रफुल्ल पटेल यांच्या मुलाचा जयपूरमध्ये विवाह झाला आणि जितेंद्र आव्हाडांच्या मुलीचं गोव्यामध्ये रिसेप्शन होतं. आता राजकारण्यांची झाली पंचायत. दोघेही राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते. मुख्यमंत्री सध्या शस्त्रक्रिया झाल्यामुळे प्रवास करण्याचं टाळतायत, म्हणून मग त्यांनी आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे आणि मिलिंद नार्वेकरांना पाठवण्याचं ठरवलं. शासकीय विमानानं जयपूरला जायचं ठरलं, पण विमान होतच कुठे? विमान तर अजित पवार जयपूरला घेऊन गेले आणि हे कुठल्या संबंधित अधिकाऱ्याला माहीत नव्हतं असं दिसतंय, कारण या विमानानं आदित्य ठाकरे जाणार असं सर्वांनी गृहीत धरलं होतं. आता तर आणखीनच पंचायत. मग शेवटी दिल्लीतील एका कंपनीकडून चार्टर फ्लाईट मागवण्यात आलं आणि मग सेनेचे मंत्री जयपूरला गेले. राष्ट्रवादीला हाताशी घेऊन अनिल परबांकडून शिवसेना संपवण्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप शिवसेना नेते रामदास कदम यांनी केलेला आहे. मुंबईमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. तर शिवसेनेचे गद्दार कदम नाही तर अनिल परब असल्याची टीका सुद्धा त्यांनी यावेळी केली. इतकंच नाही तर माझ्या मुलाला मला संपवण्याचा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप सुद्धा कदम यांनी केला आहे.
रामदास कदमला राजकारणातून पूर्णपणे संपवायचा, त्याला बदनाम करण्याचं हा एकमेव डाव शिवसेनेमधल्याच काही नेत्यांचा, काही लोकांचा आहे.
शिवसेना नेते रामदास कदम यांच्या गंभीर आरोपानंतर आता अनिल परब यांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. मी शिवसैनिक असून रामदास कदम यांनी केलेल्या आरोपांवर काहीही बोलणार नाही असं परबांनी म्हटलंय. तर दुसरीकडे रामदास कदम हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यावर मी बोलणं योग्य नाही असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
मी या बाबतीत काही बोलू इच्छित नाही. याच्या बाबतीत नो कॉमेंट्स. त्यांनी काही म्हणू देत, मी माझ्यावर काही जरी आरोप केले तरी त्याचं उत्तर मी देणार नाही. मी एक शिवसैनिक आहे, ते शिवसेनेचे नेते आहेत. याच्या बाबतीतली जी काही दखल घ्यायची ती पक्ष घेईल.
शिवसेना नेते रामदास कदम यांनी परिवहन मंत्री अनिल परब यांच्यावर केलेल्या आरोपांना माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी चोख प्रत्युत्तर दिले. शिवसेनेचे महागद्दार रामदास कदम असल्याची टीका त्यांनी केली आहे. रामदास कदम यांच्या ऑडिओ क्लिप त्यांनी कोर्टामध्ये जाऊन खोटे आहेत हे सिद्ध करून दाखवावं असं आव्हान त्यांनी दिलंय.
पर्यटनाच्या दृष्टीनं या दापोली तालुक्याला एक आगळंवेगळं महत्त्व येत चाललं आहे, त्याला खीळ घालण्याचं काम आज रामदास कदम करतोय. स्वतःसाठी रामदास कदम कोणतीही भूमिका घेऊ शकतो. अनिल परब यांना टार्गेट करून त्यांना कुठेतरी बदनाम करून पुन्हा मनमानी कारभार ह्या तालुक्यामध्ये कसा करता येईल त्याचा हा ही आखलेली त्याचं हे षडयंत्र आहे.
सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेच्या एका कार्यकर्त्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. हा हल्ला नितेश राणेंच्या समर्थकांनी केल्याचा आरोप शिवसेना नेते सतीश सावंत यांनी केला. सतीश सावंत यांचे प्रचार प्रमुख संतोष परब यांच्यावर कणकवलीमध्ये जीवघेणा हल्ला झाला. नंबर प्लेट नसलेल्या इनोव्हा कारनं परब यांच्या दुचाकीला मागून धडक दिली आणि त्यानंतर दोन अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्रानं परब यांच्यावर हल्ला केला.
एकंदरीत जिल्हा बँकेची निवडणूक ही त्या ठिकाणी त्यांनी प्रतिष्ठेची केलेली आहे. कोणतंही काम न करता जिल्हा बँकेच्या तिजोरीवरती नितेश राणे यांचा डोळा आहे आणि गोट्या सावंत यांना स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी त्यांनी हा या ठिकाणी हल्ला करायला लावलेला आहे. आणि निश्चित या ठिकाणी संतोष परब यांच्या दिलेल्या जबाबीवरनं निश्चित माझी खात्री आहे की ह्याला पूर्णपणे ह्या असलेल्या भाडोत्री गुंडांमार्फत जो मारहाण जी झालेली आहे, जो तीक्ष्ण हत्याराने जीवघेणा हल्ला जो झालेला आहे, ह्याला नितेश राणे आणि गोट्या सावंत जबाबदार आहे. निश्चितच आता येणाऱ्या पालकमंत्री आल्यानंतर आम्ही SPची भेट घेणार आहोत.
Maharashtra तले प्रश्न मला दिल्लीत बसून सोडवावे लागतात, इथलं प्रश्नच इथेच सुटले पाहिजेत, अशी जळजळीत टीका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली. प्रवरानगरमधील सहकार परिषदेत शहा बोलत होते. त्यावेळी त्यांनी राज्यातील सहकार क्षेत्राबाबत चिंता व्यक्त केली आहे. इथल्या सहकार कारखान्यांमध्ये इथे घोटाळे कसे होतात, फक्त एक साखर कारखाना व्यवस्थित चाललाय, बाकीच्या कारखान्यांचं काय, अशी टीकाही शहा यांनी केली आहे.
पार्टी से
गृहमंत्री अमित शहा Maharashtra दौऱ्यावर आहेत. दरम्यान त्यांनी काल शिर्डीमध्ये जाऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी साईबाबांची विधिवत पाद्यपूजा केली. यावेळी साई मंदिर परिसरामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. दरम्यान साई दर्शनानंतर अमित शहा हे विमानतळाकडे रवाना झाले.